डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि आज आपल्या प्रभागातील नलवडे मॅडम आणि घाडगे मॅडम यांचा आज वाढदिवस आहे. तरी फिरोजभाई पठाण यांच्या मित्रसमूहातर्फे व श्रीमंत शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या यांच्यातर्फे दोघींनाही वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम जिओ हजारो साल, हर साल के दिन हो पचास हजार.
श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या मित्रसमूहाचे अध्यक्ष फिरोजभाई पठाण यांच्या कार्यालयामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन तर होतच होतं, पण वाढदिवस सुद्धा साजरे होतात आणि आम्हाला पण इथं आल्याशिवाय चैन पडत नाही की सगळे आलो की सगळ्यांच्या गाठीभेटी होतात, सगळ्यांची हसतमुख बघायला मिळतं, थोडी एनर्जी पण येते आमच्यामध्ये, असं होतंय. आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही आज सगळेजण इथं जमलोय. बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती आहे, त्यांच्या या कार्यक्रमाला त्यांच्या या अभिवादन करून आणि आज रुपालीताईंचा वाढदिवस आहे, मोनिकाचा वाढदिवस आहे, या दोघींनाही वाढदिवसाच्या आमच्या सर्व सगळ्यांच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. त्यांचे पुढील आयुष्य भरभराटीचे आणि आरोग्यदायी आणि आनंदी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
श्रीमंत छत्रपती श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या कट्टर समर्थक रुपालीताई आणि आपल्या गोळीबार विलासपूरच्या समाजसेविका रुपालीताई यांचा आज वाढदिवस आहे. तर रणरागिणी ग्रुपतर्फे आणि फिरोजभाई पठाण मित्र समाजातर्फे रुपालीताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या पूर्ण इच्छा पूर्ण हो मी अशीच महादेवचरणी प्रार्थना करते. आणि मोनिकाताईंचाही वाढदिवस आज आहे, तर त्यांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. दोघ स्वभाव खूप छान आहेत.
सर्व विलासपूरचे माझे सर्व जवळचे सगळेजण जमा झालेत, त्याला एकच कारण आहे, रुपालीताई आणि मोनिकाताईंचा वाढदिवस. रुपालीताईबद्दल सांगायचं, माझी दोघी बी जवळच्या बहिणी आहेत आणि मी खूप खास करून सांगतो, विलासपूर आणि गोळीबारच्या ज्या काही कामं जी चालल्यात त्यात मोनिकाताईचा बी थोडासा वाटा आहे, की विकास माझं जवळजवळ सगळी कामं बघत असतो विकास, म्हणून तिचा बी वाटा आहे आणि रुपालीताईचाही वाटा आहे. रुपालीताई ज्या पद्धतीनं विलासपूर गोळीबारला महिलांच्यात काम करते, ज्या महिला गोळा करायच्या, संघटन करायच्या, महिलांसाठी बचत गट असू दे, माझे एवढीच विनंती आहे ताईंना, आपण काम करताना सर्वसामान्य माणसांना किती फायदा होईल हे तुम्ही बघत असता आणि तसंच काम करा. आणि बाबांच्या माध्यमातून आपल्या विलासपूरचा आणि गोळीबारचा कसा चेहरा मोहरा बदलल, कसं विलासपूरला आपल्याला काम करता येईल आणि चांगल्या पद्धतीने काम करता येईल हे आपण सगळ्यांना बघून काम करायचं आहे. रुपालीताईबद्दल सांगायचं आहे, मला खास करून सांगायचं आहे, माझ्या या दोघी जवळच्या बहिणी आहेत आणि मी खरोखरच मनापासून यांचं आभार मानतो. माझ्यासाठी सगळ्याच माझ्या विलासपूरच्या माता भगिनी ज्या पद्धतीनं काम करतात, म्हणजे फिरोजभाईचा काही कार्यक्रम असला तर खूप आवर्जून सगळ्या माझ्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ युवक सगळीजण असतात. रुपालीताईला ज्या पद्धतीनं काम करते, तुला माझी एवढीच विनंती आहे, ईश्वरचरणी एवढी प्रार्थना करतो, चांगल्या पद्धतीने काम करते. काम करताना मागं पुढं होत असतं, टेन्शन येतं, कुठल्या कामात काम होतं नाही होत, ही गोष्ट आपल्याकडनं होणार आहे नाही होणार, सगळ्या गोष्टीला मी भाऊ म्हणून तुझ्या बरोबर, रुपालीताई बरोबर, तुझ्या बरोबर आणि पूनमताईवर कायम मी बरोबर आहे, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही ज्या पद्धतीनं विलासपूर गोळीबारला काम करताय, विलासपूरवर काम करताय, मी तुमचा मोठा भाऊ म्हणून, तुमच्यापेक्षा वयानं सगळ्यांपेक्षा मोठा आहे मी, मोठा भाऊ म्हणून तुमच्यावर कायम आहे. आणि श्रीमंत छत्रपती वेदांतिका राजे भोसले तुमच्या बरोबर कायम असतात, तुम्ही वहिनी साहेबांच्या टचमध्ये असता. ज्या पद्धतीने वहिनी साहेब काम करतात तसंच तुम्ही आपल्या भागात काम करावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आई तुळजाभवानीला एवढीच प्रार्थना करतो, माझ्या दोन्ही बहिणींना चांगलं सुख आणि समृद्धीचं आयुष्य जावं, इथून पुढं त्यांच्याकडनं चांगलं काम घडावं, एवढंच बोलून बाई श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले मित्र समूहाच्या वतीनं मी वाढदिवसाच्या मनापासून दोघींना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा, लावा. हा, तिकडे लावा रे विकासात. हा. आम्हाला जरा इधर. हे इकडे, इकडे. लावा, त्या, लावा, लावा, त्याला द्या. हा, इकडे. हा, दे. घरी मार खावा पण इथं का? किती हसलं बघा सगळे.
अरे एवढा वेळ आहे का आता तुम्हाला आमच्याशी बोलायला टाइम नाही मिळत? हा? मी नाही म्हणणार बाबा काही तसं आमच्या भावाला. आमच्या भावाला तरी कुठे टाइम आहे? नाही ना?
आग लावे आम्हीच नाही पण काय माहिती.
नाही, आम्हीच भाऊजी काय ना काहीतरी बोलते ते.
इतकं बोलायला पाहिजे.
हा नाही हो, पण एवढी बोलायची सवय नाही हो.
ए बारक्या पोराला केक द्या की, बघते ते त्यांना द्या केक. ए कोण आहे त्यात बारक्या? मी घरी या. कदम सर.